हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तर उद्या आहे 8 एप्रिल आणि उद्या आहे पिल्लूचा बर्थडे. तर आज मला बनवायचा आहे केक. आता वाजले आहे दुपारचे 3. तर केक बेक करून ठेवलेला आहे, फक्त आयसिंग करायचं आहे आणि डेकोरेशन. तर झालं असं की मला बनवायचं आहे डोरेमॉन. मी आणलं होतं रेड आणि स्काय ब्ल्यू कलर आणायचं, तर मी ब्ल्यू आणलेला आहे. तर आता कसं करावं तेच डोकं चालत नाही. बघू आता काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते केक कसं बनवणार आहे ते. तर इथे मी शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्या मोठ्या पातेल्यामध्ये शिजवलं, दुसरं नाही आहे माझ्याकडं. आणि खूप छान असं फ्लफी झालं आहे, व्यवस्थित छान. मला वाटलं होतं यामध्ये टाकतो की काय, कारण त्याचं बोर्ड पातळ आहे. तर मस्त झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि छान असं फुगून आलेलं आहे, ते बघू शकता. हा 1 केजीचा आहे. तर इथे मी पिल्लूच्या बड्डेसाठी केक बनवते. तर केक बेक करून घ्यायचा, थंड होऊ द्यायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, नाही तर त्यातले जे क्रंच आहे ना ते बाहेर येतात आणि तो व्यवस्थित सेट होत नाही आणि कट करतानाही मग ते बाहेर इकडं तिकडं होतं. त्यामुळे व्यवस्थित छान असं थंड होऊ द्यायचा. त्यानंतर तुम्हाला जर 2 लेअरमध्ये कट करायचं असेल तर त्याला 2 लेअरचे खाचे करून घ्यायचे या पद्धतीने. सुरीने कट करता येत असेल तर तुम्ही करू शकता, पण मी नाही करत. मी फक्त त्याला एक खून करून घेते, मार्जिन करून घेते की इथून इथून मला कट करायचं आहे. तर मला 3 लेअरमध्ये कट करायचं होतं म्हणून मी 3 लेअरमध्ये कट केलं आणि वरती थोडंसं जास्त होतं म्हणून एक्स्ट्राचं तेही काढून घेतलं. काढलं नसतं तरीही चाललं असतं, पण मग ते काय होतं आतमध्येच केक उंच होतो, त्यामुळे ते काढून घेतलं. आणि त्यानंतर खून करून घेतल्यानंतर काय करायचं, धागा या पद्धतीने त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि तिन्ही लेअर व्यवस्थित छान असे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे. आणि केक काय खूप अवघड नाही, तुम्ही करू शकता, घरीही बनवू शकता. जर तुम्हाला असेच केकचे नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल तर नक्कीच सांगा, मी केकचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करेल तुमच्यासाठी. सध्या नाही करत मी केक बनवत नाही आणि ऑर्डर घेणार पण आहे. तर सो जर तुम्हाला केक शिकायचं असेल, जर केकचे व्हिडिओ बघायलाही आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी यापुढे केकचे व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करेन. सध्या फक्त मी पिल्लूच्या बर्थडेसाठी बनवला आहे तो शेअर करते. तर सर्वात आधी मी केकचा बेस घेतलेला आहे, त्यावरती थोडीशी क्रीम लावली. पहिला जो लेअर असतो सर्वात खालचा केक बेक केल्यानंतर तो ठेवायचा. त्यावरती थोडंसं शुगर सिरप आहे, म्हणजे साखरेचं पाणी केलेलं आहे ते टाकायचं. म्हणजे त्यांनी काय होतं, जेव्हा आपण केकवरती क्रीम लावतो तर ती क्रीमचं जे मॉइश्चर आहे ते तेवढं सर्व जो स्पॉन्ज आहे तो ओढून घेतो आणि क्रीम एकदम ड्राय होते. त्यामुळे त्यानंतर वरती मी तिथं क्रीम लावलेली आहे. आणि जर तुमच्याकडे गनाश असेल तर गनाशे मिक्स करू शकतात, पण कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार असतं. आता घरी बनवायचं होतं त्यामुळे मी माझ्या पद्धतीने मला पाहिजे तसंही बनवू शकते. आणि गनाश जर आपण केकमध्ये टाकलं, क्रीम जर ॲड केली तर खूप जास्त चार्जेस केकचे वाढतात आणि चॉकलेट केक किती महाग आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. फक्त जर तुम्ही बिझनेस करायचं असेल तर त्यामुळे मी सांगते आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही जे आपलं डार्क कंपाऊंड येतं तेही किसून टाकू शकता, चको चिप्सही टाकू शकता. खूप ऑप्शन असतात चॉकलेट केकमध्ये. तर इथं मी क्रीममध्ये थोडंसं गनाश मिक्स केलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये चॉकलेटचा फ्लेवर छान येतो आणि वरतून चोको चिप्स टाकलेले होते. त्यानंतर काय केलं, तर दुसरा जो लेअर आहे तो ठेवला. जर मध्ये कोणता लेअर ठेवायचा, जो सगळ्यात वरती आपण कट केलेला असतो ना तो लेअर ठेवायचा आणि सगळ्यात वरती मिडलचा लेअर ठेवायचा, म्हणजे केकला फिनिशिंग छान येते. तर इथं मी केक सेट करून घेतलेला आहे. म्हणजे बघा असा कलर सांडून ठेवला आहे.
जर स्पॉन्जेस काही क्रंच जर बाहेर आलेले असेल, म्हणजे ते आपल्या आतमध्ये जो स्पॉन्ज असतो त्याचे जर काही तुकडे बाहेर आले असेल तर केक थोडासा 5-10 मिनटं फ्रीजमध्ये सेट होऊ द्यायचा आणि त्यानंतर मग केकला फिनिशिंग करण्यासाठी घ्यायचं आहे. तर काही आलेले नव्हते बाहेर, तर मी लगेच फिनिशिंगसाठी घेतला. त्यानंतर पॉच्युलाच्या साहाय्याने काय करायचं, साईडनी क्रीम लावायला सुरुवात करायची. सर्वात आधी केकला साईडनीच क्रीम लावायची. पहिले जे आतमध्ये जे इथे रिकामी जागा असते त्या पूर्ण साईडला केक आपल्याला सॉरी क्रीम आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला चांगली फिनिशिंग द्यायची आहे. तर यामध्ये मी जे फिनिशिंगसाठी जी क्रीम आहे त्यामध्ये गनाश वगैरे काही मिक्स केलं नाही. आपली डायरेक्ट व्हॅनिला फ्लेवरची क्रीम आहे आणि ही केकची क्रीम कोणत्याही केकच्या सामानाच्या शॉपमध्ये भेटून जाते. तर साईडने व्यवस्थित मी क्रीम लावून घेतली. त्यानंतर सगळ्यात वरती आपल्या केकचा जो आहे सरफेस त्यावरती क्रीम लावून घ्यायची, छान सगळीकडे व्यवस्थित छान लावून घ्यायची आणि त्यानंतर केकला आपल्या फिनिशिंग द्यायची असते. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व बाजूंनी मी केकला क्रीम लावून घेतलेली आहे आणि सर्वात वरची बाजू आहे आपली, तर सर्वात आधी त्याला फिनिशिंग करून घ्यायची. म्हणजे काय होतं, जी एक्स्ट्राची क्रीम आहे ना ती साईडला निघून येते, खूप जास्त क्रीम लावायची गरज नसते आणि केकला जेवढी कमी क्रीम लावली ना तेवढा केक छान बनतो आणि कस्टमरलाही आवडतो आणि मेन म्हणजे मलाही जास्त क्रीमचा केक आवडत नाही. तर तुम्ही ते बघू शकता जेवढी एक्स्ट्राची क्रीम होती तेवढी साईडला निघून आली आणि पुन्हा एकदा साईडने व्यवस्थित छान केकला फिनिशिंग देऊन घ्यायची. जर तुमच्याकडे कोणतंही साहित्य नसेल तर तुम्ही ते बघू शकता मी ATM घेतलेलं आहे, माझं जे ATM जुनं बंद पडलेलं आहे, एक्सपायर झालेलं आहे ते घेतलेलं आहे आणि त्यांनी व्यवस्थित फिनिशिंग करू शकते. असं काही नसतं की केक बनवण्यासाठी सर्व स्टूल घ्यायलाच पाहिजे असं काही नसतं. 2-3 वस्तू महत्त्वाच्या आहे, त्या लागताच, त्या कंपल्सरी आहे, त्या घ्याव्याच लागतात. त्यासाठी मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल की कोणत्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असेल केक बनवण्यासाठी तर कमेंट करून सांगा जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचं असेल तर. तर इथं मी साईडनं केकला फिनिशिंग देऊन घेतली. तर त्यानंतर हे वरती आपल्याला व्यवस्थित छान असं जसं बेकरीमध्ये केक पाहिजे असतो ना तसा बनवायचा असतो. त्यामुळे काय करायचं, वरती छान फिनिशिंग देऊन घ्यायची, बाजूला थोडासा ओला करायचा आणि जी वरती साईडला क्रीम आलेली असते ती पूर्ण काढून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त केक छान तयार झालेला आहे. त्यानंतर मी फ्रीजमध्ये एक अर्धा तास त्याला सेट होण्यासाठी ठेवलं होतं, कारण आपल्याला गनाश त्यावरती टाकायचं असतं. त्यामुळे गनाश टाकल्यानंतर आपली क्रीम वितळायला नको, कारण गनाश पूर्णपणे मी जरी थंड होऊ दिलेलं असतं तरीही ते चॉकलेट आहे आणि चॉकलेट जर क्रीममध्ये गेलं तर लवकर मेल्ट होतं. त्यामुळे पूर्ण केकची फिनिशिंग झाल्यानंतर केक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला केकवरती गनाश टाकायचा आहे. एक गनाची रेसिपी मागच्या केक बनवलं तेव्हा मी शेअर केलेली आहे, त्यामुळे आता केक केली नाही. तर वरच्या सरफेसवरती मला फक्त केकचा गनाश टाकायचा होता आणि साईडनं थोडंसं डेकोरेशनसाठी मग मी लायनिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं छान असे गुलाबाचे फ्लावर्स बनवून घेते आहे आणि फ्लावर्समध्ये मी थोडंसं चॉकलेट मिक्स केलेलं आहे छान दिसण्यासाठी, कारण ऑब्व्हियसली तो चॉकलेट केक आहे. आणि तुम्हाला मी किस्सा सांगितलंच आहे ऑलरेडी, मला बनवायचा आहे तर डोरेमॉन, मला खूप इच्छा होती की डोरेमॉन केक बनवायचा, पण कलरचं कॉम्बिनेशन सगळं पचका झाला आणि कलर व्यवस्थित आला नाही. पिलूने जो ब्ल्यू कलर होता तोही सांडून दिला. त्यामुळे म्हटलं चला आता चॉकलेटच बनवूया. तर फायनली माझं केकवरती जे फुलं होते तेही काढून झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि आता मी त्यावरती डेकोरेशन लगेच करणार आहे. एक 2-3 तास तसं सेट होऊ देणार आहे. जेव्हा केक कट करायचं आहे आम्हाला तेव्हा डेकोरेशन करायचं, कारण हे बॉल ना कधी कधी वितळतात. जर तुम्हाला कस्टमरला द्यायचं असेल ना त्याआधी तुम्ही केकवरती डेकोरेशन करून देऊ शकता. तर साईडने इथं मी चोको चिप्स टाकलेले आहे फुलांच्या साईडने आणि वरतून गोल्डन कलरचे बाऊल टाकले होते बॉल्स. तर इथं बघू शकता मस्त केक तयार आहे आणि मेन म्हणजे दिसायलाही किती सुंदर दिसतोय, तुम्ही ते बघू शकता. आणि खूप सुंदर असा केक झालेला आहे. आणि थोडंसं डेकोरेशनसाठी इथं मी बिस्किट लावलेले होते, बाकी माझ्याकडे चोको चिप्सच्या ज्या कांड्या असतात त्या वगैरे काही नव्हतं, त्यामुळे तसा छोटासा केक मी 1 केजीचा केक बनवला होता पिल्लूसाठी.
नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा.
आणि तिथं जर मी बेकरीमध्ये घ्यायला गेले असते तर जवळपास मला त्याला लागले असते 1000-1200च्या वरतीच पैसे लागले असते 1 केजीचा.
I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तर उद्या आहे 8 एप्रिल आणि उद्या आहे पिल्लूचा बर्थडे. तर आज मला बनवायचा आहे केक.
आणि बिस्किट वगैरे म्हटले तर विचारूच नका, तर मस्त असं आणि घरचे घरी बनवलेला केक चांगलाही लागतो, छानही असतो आणि मेन म्हणजे काही त्यामध्ये मिलावट वगैरे काही नसतं आणि मस्त असतो.
आता वाजले दुपारचे 3. तर केक बेक करून ठेवलेला आहे, फक्त आयसिंग करायचं आहे आणि डेकोरेशन. तर झालं असं की मला बनवायचं आहे डोरेमॉन. मी आणला होता रेड आणि स्काय ब्लू कलर आणायचा, तर मी ब्ल्यू आणलेला आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर तुम्हाला केक शिकायचं असेल तर एकदम सोपं आहे, तुम्ही घरचे घरी केकचा बिझनेस करू शकता.
तर आता कसं करावं तेच डोकं चालत नाही. बघू आता काय होतं ते आणि तुमच्यासोबत शेअर करते केक कसं बनवणार आहे ते.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.